आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांना नाहक त्रास देणं थांबवा, सकल ओबीसी बांधवांची मागणी. मुख्यमंत्र्यांना मागण्यांचं निवेदन सादर. स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालय इथे कुमारी पूजा खेडकर भाप्रसे परीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना काही दिवसांपासून विविध प्रसार माध्यमांसह काही संघटनांद्वारे मानसिक त्रास दिला जात आहे. एका आयएएस महिला अधिकाऱ्याला नाहक त्रास देणं योग्य नाही. त्या ओबीसी प्रवर्गातून असल्यामुळे जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करू नये, अशी मागणी जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज बांधवांनी दिनांक सोळा जुलै रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर कुमारी पूजा खेडकर भा प्र से या वाशिम इथं परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. युपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना भारतीय सेवेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथं नियुक्ती देण्यात आली होती. दरम्यान त्यांची वाशिम इथं बदली करण्यात आली. दरम्यान त्यांची वरिष्ठ पातळीवरून चौकशी सुरू असताना सुद्धा वाशिम इथं त्यांना जाणीवपूर्वक मानसिक त्रास दिला जात आहे. पूजा खेडकर ह्या दिव्यांग प्रवर्गातून येत असून अशा दिव्यांग व्यक्तींना विनाकारण मानसिक त्रास देणं ही चुकीची बाब आहे. काही संघटना व प्रसार माध्यमांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना सुद्धा त्यांना ओबीसी असल्यामुळे जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांच्या भावना दुखावल्या जात आहे. याआधीच राज्यभर ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण असताना या पद्धतीनं विनाकारण सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. त्यामुळे प्रसार माध्यमांनी सुद्धा या बाबतीत पुराव्याशिवाय विनाकारण प्रसिद्धी देऊ नये. यामुळे पूजा खेडकर यांना मानसिकदृष्ट्या त्रास होत आहे. तसेच त्या दिव्यांग व महिला अधिकारी असल्यामुळे त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे व त्यांच्याबाबत केंद्र सरकारने जी समिती नेमली आहे त्या समितीमार्फत जी चौकशी होईल ती करण्यास कोणाचीही काही हरकत नसावी, असं निवेदनात नमूद केलंय. याबाबत मागण्यांची पूर्तता न झाल्यास ओबीसी बांधवांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, अशा मागणीच्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड, इंजिनियर सीताराम वाशिमकर, गजानन धामणे, प्रल्हाद पाटील पौळकर, शीतल राठोड, नागेश काळे, संदीप चिखलकर, शंकर वानखडे, विष्णू राठोड, छायाताई मडके, भगवान मडके, ज्ञानेश्वर गोरे, गजानन भेंडेकर, ओमप्रकाश फड, राहुल काळुसे, प्रल्हाद पाटील पौळकर, प्राध्यापक अनिल काळे, सुनील कायंदे, अनिल गरकळ, केशव गरकळ, महादेव घुगे, रामराव कायंदे, अक्षय सानप, प्रमोद गरकळ, गजानन इप्पर, गजानन गरकळ, भारत नागरे, रामभाऊ इप्पर, विजय राजगुरू, नारायण घुगे, काशीनाथ घुगे, गजानन गंगावणे, बबनराव शिवराम, तुकाराम इप्पर, शेख सलीम कुरेशी, गजानन जायभाय, आर एस लाटे, जगन देवकर, भगवान मुंडे, प्रमोद जायभाय, गजानन मुंडे, गजानन भेंडेकर, देवानंद गुट्टे, संदीप मुंढे, सतीश भेंडेकर, गजानन गंगावणे, परमेश्वर मुसळे, अभिजित घुगे, अरुण सागळे आदींसह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड.